यांच्या किल्ल्याशिवाय, या रायगड किल्ल्याशिवाय, या महाराजांच्या किल्ल्याशिवाय दुसरं स्मृतीस्थळ आणि ऊर्जास्थळ होऊ शकत नाही. मी विठ्ठल अण्णा बाराते, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या भागातून आलेलो आहे. आज आम्ही किल्ले रायगडावर आलो असता या ठिकाणी आमची स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम होता. या ठिकाणी आले असता जे पर्यटक येतात ते फक्त समोर सदरेवर येऊन दर्शन वगैरे घेतात, पण किल्ल्यावर येताना स्वच्छतेचं भान नाही त्यांना. म्हणून आमचं एक तुळजाई दुर्ग प्रतिष्ठान नावाने एक छोटीशी संघटना आहे. या मराठवाड्यातल्या भागात या दुर्ग संवर्धनाच्या चळवळीत एक गरिबा घरचे, खेड्यापाड्यातले, ग्रामीण भागातले पोरं घेऊन आम्ही अनेक गड किल्ल्यांच्या स्वच्छता मोहिमे असतील, त्या ठिकाणी काय पडलेल्या तटबंदी असतील, जसं घडल तसं काम करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आज किल्ले रायगडावर आमची स्वच्छता मोहीम आली असता आम्ही एक 20-25 तरुण भूमून आलेलो आहोत व या ठिकाणी थोडीशी छत्रपती शिवरायांबद्दल एक आदर म्हणून त्या ठिकाणी घाण नसावी म्हणून आम्ही स्वच्छता मोहीम करत आहोत. गेली 10 वर्ष झाले या संघटनेचं काम चालू आहे. शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी एक आनंदाचा सोहळा म्हणून साजरा केला जातो. त्यामध्ये जागरण गोंधळ असेल, नियंत्रण कक्ष सांभाळणं असेल, अशा माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करतो. व तसेच अनेक गड किल्ले आहेत, त्या ठिकाणी ज्या काही तोफा आहेत त्याच्याखाली फुटलेली तोफगाडी असतील त्याला नवीन तोफगाडा आणून बसवणे. आता आम्ही या ठिकाणी जे समोर बघू शकतो आपण इकडे या भागात 12 पाण्याचे टाके म्हणून आहे, त्या ठिकाणी पाण्याच्या टाक्या आहेत, त्या टाक्या अतिशय अस्वच्छ आहेत. आम्ही केंद्रीय पुरातत्व खाते व रायगड प्राधिकरण समितीला पत्र पाठवून त्याची परवानगी घेऊन पुढच्या सत्रात त्या अतिशय आम्ही निर्मळ करणार आहेत की त्या ठिकाणी जिवंत पाण्याचे झरे चालू व्हावेत व ते पाणी सुद्धा आपल्याला पिण्यास योग्य मिळावे यासाठी आमचा पुढचा प्रयत्न आहे. जय शिवराय. 2009 साली शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातूनच किल्ले रायगडाला मी आयुष्यातली पहिली भेट दिली. माझ्या आयुष्यातला पहिला मी जो गड किल्ला बघितला, गड बघितला तो हा दुर्गराज रायगड. या किल्ल्यावर आला असता, इथला सोहळा बघितला असता, छत्रपती शिवरायांचं एवढं भव्यदिव्य रूप बघितलं असता, ही ऊर्जा घेऊन आपण बी काहीतरी या गडदुर्गाची चळवळ केली पाहिजे यासाठी आम्ही दर महिन्याला 2-3 महिन्याला एक दुर्ग म्हणजे दुर्ग फेरीची चळवळ उभी केली आहे. म्हणजे गडदुर्ग दर्शन फेरी म्हणून आम्ही या ठिकाणी उभा केलेली आहे. ध्येय आहे येणाऱ्या पुढच्या काळात आपल्या ग्रामीण भागात शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांची आवड निर्माण होऊन तो विचार आपल्या डोक्यात प्रामाणिकपणे यावा यासाठी आमचं पुढचा.
ही दुर्गभ्रमंती करत असताना आमच्या भागातून काही तरुण मंडळी आमच्यासोबत नेहमी येतात. दरवेळेस 50-60 लोकांचा मुलांचा समूह असतो. मग या ठिकाणी ते जे पोरं आपले फिरत असताना त्यामधून जे काय 5-6 मुलं आहेत त्यांच्या अंतःकरणात गड किल्ल्यांबद्दल अतिशय प्रेम निर्माण होऊन ते पोरं या गड संवर्धनासाठी तयार होतात. व दरवर्षी ते पण प्रत्येक जण आपल्या वेळेनुसार या ठिकाणी या दुर्ग चळवळीत भाग घेतोच. पण हे जी पोरं दिसत आहेत तुम्हाला, हे पोरं नेहमी येतात आणि असं एक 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 घडत जातो आपल्या शिक्षणाबरोबर, आपल्या व्यवसायाबरोबर. या दुर्ग संवर्धनाची सुद्धा आवड, गडकिल्ले फिरण्याची सुद्धा आवड असावी, असाच आमचा उदात्त हेतू आहे. आता प्रत्येक जणाला प्रश्न पडला असेल की बाबा आपण गडकिल्ले का फिरावे, आपण का जावं आपलं कामधंदे सोडून. तर आपण वर्षातनं किमान 2 ते 3 वेळेस येतो. आले असता 2 दिवसात 3 किल्ले 4 किल्ले असे आमची मोहीम असते. पण या ठिकाणीच काय यावं बाबा आपण, कारण की आपण वर्षभरात जे काही काम करत असतो आपल्याला स्फूर्तीची, ऊर्जेची, सेवेची आपल्याला कुठून तरी प्रेरणा मिळावी. मग छत्रपती शिवरायांच्या किल्ल्याशिवाय, या रायगड किल्ल्याशिवाय, या महाराजांच्या किल्ल्याशिवाय दुसरं स्फूर्तीस्थळ आणि ऊर्जास्थळ होऊ शकत नाही असं मला वाटतं. त्यामुळे मी त्यांना या ठिकाणी बोलवलं. तर छत्रपती शिवाजी महाराज हे एक आपल्यासाठी आराध्य दैवत आहे. महाराजांचे किती बी गुण घ्या, त्यांचा किती बी आपल्या डोक्यात विचार घ्या, मग तो राष्ट्रहिताचा असेल, देशहिताचा असेल. आणि मी जो घेतलाय वा सेवेचा वारसा घेतला. महाराजांचा शिवविचार डोक्यात ठेवून आपले जे अडल्या नडलेले जी लोक आहेत, जे अपंगग्रस्त असतील, जे काय काही ठिकाणी आता कुठं पूर येतो, कुठं म्हणजे अनेक लोक अडचणीत असतात, त्या ठिकाणी मदत व्हावी हाच छत्रपती शिवरायांचा एक छोटासा उद्देश किंवा विचार घेऊनच मी काम करतो. बस.